उमरगा आदर्श महाविद्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अध्यक्षस्थानी श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विनायकराव पाटील होते. प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, उपप्राचार्य राम माळगे, प्राध्यापक डॉक्टर राजशेखर रामशेट्टी, प्राध्यापक डॉक्टर आप्पाराव गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक डॉक्टर राजशेखर रामशेट्टी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विज्ञानावरील कार्य याविषयी सखोल मार्गदर्शन केले. प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलितांचे कैवारी नव्हते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शेतकऱ्यांचे खरे कैवारी होते. देशातील हजारो शेतकऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांच्या हक्काच्या लाखो एकर जमिनी मिळवून दिल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वच बहुजन समाजातील सामान्य माणसांना न्याय मिळवून दिल्याचे प्राचार्य डॉक्टर गरुड यांनी स्पष्ट केले. अध्यक्ष समारोप प्रसंगी विनायकराव पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक आदर्श कार्याची यशस्वी पार्श्वभूमी स्पष्ट केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वसामान्य माणसांना समता, बंधुता, न्याय मिळवून देण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला. अलीकडच्या काळात जातीयता वाढू लागली आहे. जातीयतेच्या भिंती तोडून सामाजिक समानता प्रस्थापित करण्यासाठी बहुजन समाज बांधवांनी पुढे येण्याची गरज निर्माण झाली आहे. मानवजात ही सर्वश्रेष्ठ जात आहे. जातीवाद संपुष्टात आला पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अपेक्षित असलेला सामाजिक समता, बंधुता, एकता हा सुसंस्कृत समाज निर्माण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचे पालन करून आपल्या देशाच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी सर्वजण पुढाकार घेऊ या, अशी अपेक्षा पाटील यांनी व्यक्त करत महामानवाच्या जयंत्या गावागावात व घराघरात एकजुटीने साजरा करा असा संदेश त्यांनी दिला. प्रास्ताविकात प्राध्यापक बालाजी पिडगे यांनी सर्वांगीण विकासासाठी स्थलांतर, धर्मांतर, नामांतर ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मूल्यांचा आदर्श जपण्याचे आवाहन केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर बालाजी मोरे यांनी केले. प्राध्यापक डॉक्टर आप्पाराव गायकवाड यांनी त्रिशरण पंचशिलाचे वाचन केले. आभार प्राध्यापक डॉक्टर राम सोलंकर यांनी मानले. मारुती कदम, उमरगा, Dharashiv.
जे शस्त्र आहे ते आपली भारतीय राज्यघटना. ही राज्यघटना लिहित असताना बाबासाहेब आंबेडकरांनी प्रचंड अशी मेहनत घेतलेली आहे. आपण सर्व शिकलेले लोक आहोत, आपल्याला माहिती आहे. पण ही मेहनत एका दिवसातून, दोन दिवसातून तयार झाली नाही मित्र. बाबासाहेब आंबेडकर यांनी ही राज्यघटना लिहित असताना त्याच्यापूर्वी त्यांनी शिक्षण स्वतः शिक्षित झाले आणि त्यांनी शिक्षण घेतलेल्या जर आपण सगळ्या पदव्या पाहिल्या तर आपल्याला वाचत असताना दम दम लागतो. बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म हा मध्य प्रदेशातील इंदोरमध्ये महू या गावी झाला. त्यांचे वडील आर्मीमध्ये सुभेदार होते आणि काही दिवस मुख्याध्यापक पण होते. आणि आईवडिलांचे संस्कार आणि त्यांनी बाबासाहेबांना दिलेली दिशा आणि संस्कारामुळे बाबासाहेबांनी शिक्षणाला सुरुवात केली. सायन्स आणि इकॉनॉमिक्समधून त्यांनी पदवी घेतली. मी शिक्षण का सांगतोय तुम्हाला माहिती असून की बाबासाहेब घडले कसे हे सांगणं खूप गरजेचं आहे. मी हा बेस सोडून जर सांगत बसलो तर मग त्याला अर्थ प्राप्त होणार नाही. आणि BA झाल्यानंतर त्यांचा परफॉर्मन्स असा होता की सर्व विद्यार्थ्यांमध्ये टॉपला राहायचे आणि राहिले. आणि याची दखल बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाड यांनी घेतली आणि त्यांना MA करण्यासाठी USA न्यूयॉर्कच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये पाठवलं.
काही घटना मी फार मुद्दाम जास्त बोलणार नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं कृषी धोरण आणि कार्य याविषयी 2 तास तासभर बोलता येईल. पण शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावता कामा नाही. शेतकऱ्याची गंजी कुठली जनावराच्या चाराची उद्ध्वस्त होऊ नये आणि वतनदारी पहिल्यांदा या राज्यातली वतनदारी शेतकऱ्याची जी पहिल्या सुद्धा नष्ट करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज. शेतीबद्दल आणि शेतकऱ्याबद्दल परिपूर्ण विचार करणारे छत्रपती शिवाजी राजे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर या देशामध्ये शेतकऱ्याबद्दल अतिशय प्रामाणिकपणे विचार करणारे आणि पहिल्यांदा शेतकऱ्याच्या विषयी साहित्य निर्माण करणारे जर कोण असेल तर महात्मा ज्योतिबा फुले.